नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज महत्त्वाचं असं काम चालू आहे आमचं, म्हणजे बेसल डोस भरायचा सगळा जो आहे आपल्या नवीन झा झा म्हणजे नवीन बागेला बेसल डोस भरण्याचं काम चालू आहे. ते बघा, हे खड्डे घेतोय आपण, हे दोन्ही बाजूने दोन असे खड्डे घेतो, याच्यामध्ये आपण बेसल डोस भरणार आहे. त्यासाठी आपण आता हे भाऊंचं काम चालू आहे. त्यासाठी भाऊ एक काम करा ना, हे आपलं खत दाखवा. आता आपण जे शेणखत जे आणलं आहे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचं, उत्तम क्वालिटीचं शेणखत आपण आणलेलं आहे. हे बघा, शेणखत जर तुम्ही बघितलं ना, एकदम अशा क्वालिटीचं शेणखत पाहिजे, म्हणजे वाळलेलं. हातात तर घेऊन दाखवा, थांबा मीच दाखवतो. हे बघा, आता हे जर शेणखत बघितलं ना, एकदम जसं आपण म्हणतो चहा पावडर, एकदम कुजलेलं रापलेलं असं शेणखत आपण बघू शकता. बघा, शेणखताचे जे हे सगळे ट्रॅक्टर आहेत, साधारणतः दोन ते तीन ट्रॅक्टर आपण शेणखत इथं आणलेले आहे. हे सगळं शेणखत आपण टाकणार आहे. बेसल डोसमध्ये आपण काय काय भरणार आहे ते आता मी तुम्हाला सगळं सांगेल. तसं बेसल डोस भरतानाच पण एक व्हिडिओ करेल. आता सध्या खड्डे घ्यायचं काम चालू आहे, कारण की खड्डा झाडाच्या जवळ हा खड्डा घेतला एकदा, तर खड्डा घेतल्यानंतर थोडीशी वाफही निघून जाईल, बरोबर. थोडंसं उन्हाने खड्डा एक दिवस तापेल पण, आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये निंबोळी पेंट, आता काय काय टाकणार तुम्हाला ते सांगतो मी. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे राहणार आहे या खड्ड्यामध्ये निंबोळी पेंट जे आणलेली मी चांगल्या क्वालिटीची निंबोळी पेंट आपण टाकणार आहे खाली, कारण की निमॅटोड वगैरे जे आहेत त्या सगळ्यांवरती अतिशय चांगला असा रानबा रामबाण उपाय असतो निंबोळी पेंट. तिकडे त्या बाजूला मी आणून ठेवलेली आहे सगळ्या गोष्टी, इथं बघू शकता तुम्ही, बरोबर. निंबोळी पेंट वगैरे, निंबोळी पेंट खाली टाकणार पहिले खाली. निंबोळी पेंट एकदा टाकलं की निंबोळी पेंटच्या वरती शेणखत टाकणार दोन्ही बाजूने अर्धा अर्धा पाटी, साधारणतः एक पाटी शेणखत राहणार. त्याच्यावरती सिंगल एकदा शेणखत टाकलं, शेण शेणखतावरती सिंगल सुपर फॉस्फेट पूर्ण पसरवून टाकणार. आणि सिंगल सुपर फॉस्फेट एकदा पसरवलं व्यवस्थित, असं व्यवस्थित पद्धतीने सिंगल सुपर फॉस्फेट त्या शेणखतावरती एकदा पसरवलं की त्याच्यानंतर दहा सव्वीस सव्वीस किंवा पंधरा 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 सुफला आपण म्हणतो, दहा सव्वीस सव्वीस यापैकी एक मी आणलेलं आहे, तर ते मी याच्यावरती टाकणार आहे. साधारणतः शंभर शंभर ग्रॅम, एका बाजूला शंभर ग्रॅम, दुसऱ्या बाजूला शंभर ग्रॅम असं हे सगळं टाकणार. म्हणजे खाली निंबोळी पेंट खड्डा, एक दिवस खड्डा तापेल, खड्ड्यामध्ये खाली निंबोळी पेंट, त्याच्यावरती शेणखत, म्हणजे निंबोळी पेंटवरती जे काही शेणखतामध्ये असणारे जे काही कीटक वगैरे जे आहेत, जे मुळांना त्रासदायक असू शकता, त्याला बरोबर कव्हर करण्याचं काम निंबोळी पेंट करेल. त्याच्यावरती शेणखत असेल, शेणखतावरती सिंगल सुपर फॉस्फेट ते शेणखताला अजून कुजवण्याचं काम करेल आणि त्याच्यावरती असेल आपलं दहा सव्वीस सव्वीस किंवा सुफला. या अशा प्रकारचा हा सगळा बेसल डोसचं सगळं चालू आहे. हरभरा आपण केला होता, हरभरा अतिशय उत्कृष्ट झाला होता ह्या आपल्या प्लॉटमध्ये. त्याच्यामुळे जसं पाहिजे मला जेवढी वाढ व्हायला पाहिजे होती तेवढी वाढ तशी प्लॉटची झाली नाही म्हणजे माझ्या याच्यानुसार, पण काही प्रॉब्लेम नाही. थंडी पण बरीच होती, थंडीच्या काळात हे होतं. आता ह्या उन्हाळ्याच्या याच्यात असल्यामुळे आता वाढही बऱ्यापैकी चांगली होणार आहे. फास्ट, आता वाढही फास्ट आहे, तुम्ही बघू शकता एकदम फास्ट वाढ, नवीन शेंडे वगैरे एकदम जबरदस्त फुटलेले आहेत. आपण हे केल्यानंतर झाडही चांगलं डेव्हलप होत आहे. आणि हे केल्यानंतर बरोबर सगळं हा डोस एकदा कंप्लीट झाला, त्याच्यावरती परत ही माती वरती येणार आणि एकदा माती सगळी परफेक्ट आली की ते बरोबर बुजलं जाईल. नंतर आपण बरोबर याला फ्लडने मी एकदा पाणी देणार आहे. आणि हे एकदा झालं की साधारणतः एक महिन्यानंतर मी याला पूर्ण भर लावून घेणार आहे दोन्ही बाजूने. म्हणजे एकदा भर लावून घेतली की भर लावल्यानंतर परत खूप महत्त्वाचं असं झाड पिकअप घेईल, कारण की अजून भर आपण लावलेली नाही आहे. तर असं सगळं आहे, हे काम सध्या चालू आहे. आज खड्डे करण्याचं काम सध्या चालू होतं, म्हणून आज तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ काय चाललं आहे याच्याबद्दलचा एक व्हिडिओ तुम्हाला मी टाकला. खालच्या बागेचं तसं मी चालू आहे, त्याची पण हार्वेस्टिंग आता चालू होईल. ऊन बरंच आहे, प्रचंड ऊन आहे, पण त्याच्यातही बऱ्यापैकी मेहनतीने त्याचंही काम चालू आहे. चालेल, धन्यवाद. अजून तुम्हाला काही सुचवायचं असेल, काही सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच सांगू शकता. उद्या तो पूर्ण बेसल डोस भरण्याचाही व्हिडिओ मी तुम्ही तुम्हाला मी टाकणारच आहे. काळजी घ्या आणि काही सुचवायचं असेल तर नक्कीच सुचवा. धन्यवाद.